नंतर मी Abhijit Khodke याला विनंती करेन, माकडीचा माळ या कादंबरीवर त्यानं आपलं मनोगत व्यक्त करावं.
जातीच्या पानवठ्यावर घननीळ देश तरमडतो अन भगव्या सुखात येथे मी हिरवे दुःख मिसळतो. मातीत मणांच्या जेव्हा जातींच्या उगवती वृक्ष, राष्ट्राच्या एकत्वाचा प्रत्येक बुरुज ढासळतो. सन्मान्य मंच आणि मंचासमोरील तुम्ही सर्व सन्मान्य, खरं तर अध्यक्ष महोदय, ज्या माणसानं जाती व्यवस्थेची उतरंड निर्माण केली असेल त्याला शिरसाष्टांग दंडवत घातला पाहिजे. जाती व्यवस्थेची जी एकंदरीत उतरंड आहे तिचा जर विचार केला तर त्यातला SC आणि ST हा कायमच उपेक्षित आणि हिनवला गेलेला समाज आहे. पण यामध्येही मला SCंचं जगणं STंपेक्षा बरं वाटतं ते एवढ्यासाठी, कारण त्यांच्या नशिबी कमीत कमी गावाच्या कुसाच्या बाहेरची जागा तरी आली. ST नावाचा जो समाज आहे त्यांच्या नशिबात ना गावाची कूस आली, ना गावाची वेश आली, ना वेशीच्या आतली मंदिरं आली, ना मंदिरातला देव आला, ना देवाचा उंबरठा आला. आणि तरीही हा समाज मागच्या एवढ्या दशकांपासनं जोहार मायबाप जोहार म्हणत उंबरठ्यावर उभा आहे. तेव्हा मला पडलेला प्रश्न आहे की गेल्या एवढ्या वर्षांमध्ये धर्म नावाच्या संकल्पनेशी हा समाज जुळून कसा आहे? माकडीचा माळ सुरू करायच्या आधी थोडंसं कथानकाविषयी सांगतो, कथेच्या पार्श्वभूमीविषयी सांगतो. वारणेच्या खोऱ्यात एक गाव आहे, त्या गावाचं नाव आहे काळगाव. काळगावाच्या वर डोंगर आहे, डोंगरावर माळ आहे. या माळावर अनेक जाती जमातींच्या लोकांची पालं आहेत. यात डवरी आहेत, डोंबारी आहेत, फासेपारधी आहेत, तुनवाले आहेत, नंदीवाले आहेत, अस्वलवाले, माकडवाले, अशा वेगवेगळ्या जाती जमातींची लोक आहेत. या सगळ्यांचं कर्म वेगळं आहे, त्या सगळ्यांच्या जगण्याची रीत वेगळी आहे, त्या सगळ्यांची दैवतं वेगळी आहे, त्या देवतांची धर्मस्थळं वेगळी आहे, त्या धर्मस्थळांची मंदिरं वेगळी आहे, त्या मंदिरांसमोरच्या पताका वेगळ्या आहे, तरी या सगळ्यांचा धर्म एक आहे. आणि अण्णाभाऊ साठेंनी संपूर्ण कादंबरीत त्यांचा धर्म भीक मागणं असा लिहिला आहे. सज्जन हो, या कथेचा नायक आहे, त्या नायकाचं नाव आहे यंकू. वर्षभरापूर्वी त्याची बायको वारली, त्याला 11 वर्षांची मुलगी आहे, त्याच्याकडे एक माकड आहे, त्या माकडाचं नाव आहे गंग्या. या माकडाचा खेळ दाखवत भीक मागणं जगणं या यंकूचा एकंदरीत उदरनिर्वाहाचं साधन आहे. या व्यतिरिक्त या कादंबरीत अनेक चरित्र आहेत, व्यक्तिरेखा आहेत, पण त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मला जो वाटतो तो आहे पार्वती. संपूर्ण कादंबरीत त्याला पाऱ्या अशा नावानं संबोधलं आहे. तुम्ही तुमच्या आयुष्याची 10-15 वर्ष जरा मागे जाऊन पहा. या 10 वर्षात तुम्हाला ज्या ज्या लोकांनी हिनवलं आहे, तुमच्या चुगल्या केल्या आहे, कुरघेड्या केल्या आहे, तुमच्याविषयी वाईट विचार केला किंवा तुमच्या आयुष्यात जेव्हा काही वाईट घडलं असेल तेव्हा जो चेहरा तुमच्या डोळ्यासमोर येतोय हा पाऱ्या अगदी त्याच्यासारखा दिसतो.
ही कादंबरी आणखीन पुढे जाते तेव्हा मला या कथेला दोन भागात विभागायचा, उत्तरार्ध, पूर्वार्ध आणि उत्तरार्ध. कथेच्या पूर्वार्धात गोसाव्यांच्या पालासमोर माकड शिजते. माकड मारलं म्हणून गावातली लोक पालावर आली, अपराध्यांना समोर उभं केलं गेलं. गावाच्या पाटलानं विचारलं, कोण रे तुम्ही? समोरची लोक म्हटली गोसावीजी. गोसावी म्हणजे कोण? तर म्हणे रामाचे भक्तजी. मग रामाचा सगळ्यात मोठा भक्त कोण आहे? तर म्हणे हनुमानजी. मग म्हणे हनुमान कोण आहे? तर म्हणे हनुमान वानर आहे जी. मग म्हणे वानरालाच मारून कसं खाता? तर त्यातला सगळ्यात म्हातारा जो आहे तो म्हणतो की आम्हाला रामानंच परवानगी दिली आहे जी. पाटील म्हणतो रामायण एवढी वर्ष वाचलं, कधीच हे वाचलं नाही, कोणत्या रामानं परवानगी दिली? तर तो म्हातारा पोटाकडे हात दाखवून म्हणतो या रामानं परवानगी दिली जी. सज्जन हो, आमचा एक मित्र फार सुंदर म्हणतो की गुरुजी उपासपोटी शिकवू नका आई, मज भूक लागते हो फक्त भ पाहिल्यावर, हे धर्म पंथ जाती मज भासती निरर्थक, पोटातल्या भुकेला मी धर्म मानल्यावर. या धर्म नावाच्या संकल्पनेत हातात दांडकं घेऊन आम्हाला नाही सांगता येणार. एक जो समाज कायम म्हणतोय की तुम्ही आमचा धर्म बाटवला, त्या समाजानं या उरलेल्या समाजाच्या उत्थानासाठी काय केलं याचंही चिंतन या निमित्तानं झालंच पाहिजे, ते महत्वाचं आहे. कथा पुढे जाते. कारण नसताना पाऱ्या आणि यंकूचं भांडण होते. भांडण चवडीवर जाते. चावडीवरती निवाडा मिळतो की पाऱ्यात चुकीचा आहे, यंकू योग्य आहे. मग पाऱ्याच्या मनात सल दुःख, या यंकूला काही करून संपवायचं, त्याच्या पोरीला मुंबईच्या बाजारात नेऊन विकायचा असा संकल्प या पाऱ्यानं केलाय. आणि कथा पुढे सरकते. आता कथा उत्तरार्धात पोचली आहे. मग आता 7 वर्ष निघून गेली आहे. या 7 वर्षांमध्ये यंकूची पोरगी दुर्गा अत्यंत सुंदर दिसायला लागली आहे. 17-18 वर्षांची सुंदर मुलगी, सिंगल मदर नावाची एक संकल्पना आता आमच्याकडे चर्चिली जाते, पण सिंगल फादर म्हणून एका बापाला आपली मुलगी वागवताना वाढवताना काय कष्ट भोगावे लागतात हे लिहायचं काम तेव्हा अण्णाभाऊ साठेंनी केलंय. ते वाचायचं असेल तर माकडीचा माळ वाचला पाहिजे. कथा पुढे जाते. आता यांचा जो माळ आहे तो राधानगरी गावाजवळ पडलाय. या गावातला पाटील आहे, इनामदार आहे. रंगराव पाटील आणि विलासराव इनामदार ही दोन्ही माणसं रगेल आणि रंगेल म्हणून परिसरात प्रसिद्ध आहेत. एक दिवस इनामदार पालावरती येतो, दुर्गाला पाहतो, दुर्गा त्याला आवडते, दुर्गा आपली असली पाहिजे असा त्याचा विचार आहे. आणि दुसऱ्याच दिवशी इनामदाराच्या वाड्यातून संदेश येतो की उद्यापासनं तुझी मुलगी आमच्याकडे पाठवत जा, आमच्या आईला डोळ्यांनी दिसत नाही, त्याच्याजवळ जवळ बसायला कोणतरी पाहिजे. बाप म्हणून 18-19 वर्षाची आपली पोरगी एका इनामदाराच्या वाड्यात पाठवायची आहे, पण पर्याय नाही, कारण इनामदार जगू देणार नाही. त्या मनस्थितीत बापाचं व्यक्तित्व अण्णाभाऊ साठेने जेवढ्या समर्थतेनं लिहिलं आहे तेवढं कदाचित कोणा दुसऱ्याला जमलं असेल. ते वाचायचं असेल तर माकडीचा माळ वाचला पाहिजे. आता इनामदाराच्या वाड्यात आपली मुलगी जाते म्हटल्यावर सगळीकडे चर्चा, पालावर गावात सगळीकडे टोमणे मारणं सुरू आहे. अशात तिचं एमू नावाच्या पोराशी लग्न जुळलं आहे, पण एमूचा बाप सख्या तो असं म्हणतो की तू तुझी पोरगी इनामदाराकडे पाठवतो आणि तिच्या बदल्यात पैसे घेतो.
एमू आणि सख्याचं भांडण, या भांडणात भावकी मधात येते. मग जे देव पंचायत असते ती बसवली जाते. पंचायतीसमोर परत आरोप प्रत्यारोप, आणि या सगळ्यांमध्ये सख्या असं म्हणतो की जर तुझी पोरगी बाटलेली नसेल तर तिनं तापत्या तेलातून नाणं बाहेर काढून दाखवलं पाहिजे. दुर्गा समोर जाते तर दुर्गाचा होणारा नवरा एमू असं म्हणतो की मला नाही वाटत माझी बायको बाटली आहे, पण जर ती बाटलेली असेल तर त्या तापत्या तेलातून माझ्या बापानं नाणं बाहेर काढून दाखवलं पाहिजे. सज्जन हो, समाज नावाच्या व्यवस्थेत स्त्री नावाच्या व्यक्तिरेखेला कधीपर्यंत स्वतःच्या चरित्राची अग्निपरीक्षा, सत्वपरीक्षा द्यावी लागणार आहे, हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर आहे की पुरुष जोपर्यंत बाईच्या मागे कणखरपणे उभा राहत नाही तोपर्यंत तिच्या मागची ही कटकट संपणार नाही. ही सगळ्यात मोठी वास्तुस्थिती आहे. रंगराव पाटील आणि त्याची सगळीच लोक आता दुर्गाच्या मागे लागले आहेत. तो ससेमेरा सुरू आहे. हे परत काळगावच्या मैदानावरती आले आहेत. गल्या आणि बल्या नावाचे गुंड तिला उचलून न्यायचा प्रयत्न करतात. पुन्हा भांडणं होतात, पुन्हा संघर्ष, पुन्हा मारामारी. या सगळ्यांमध्ये गंग्या नावाचा जो माकड आहे त्याचं व्यक्तिरेखा फार महत्त्वाची आहे. जेव्हा जेव्हा दुर्गाला पळवून नेलं जातं तिचा शोध लावायचं काम हा गंग्या करतो. जेव्हा जेव्हा तिच्यावरती वाईट प्रसंग येतो तिचं रक्षण करायचं काम हा गंग्या करतो. आणि या सगळ्यांमध्ये शेवटच्या प्रसंगात गल्या आणि बल्यांचे गुंड, इकडे यंकू, एम्या, सख्या, माकडवाले यांच्यातली भांडणं सुरू आहेत. यंकूच्या डोक्यावरती मार पडतो, तो मरून खाली पडतो. पुन्हा गाव जमतं, लोक येतात. दुसऱ्या दिवशी फौजदार येतो. त्या फौजदाराचा हात पकडून हा गल्या नावाचं माकड हा गंग्या नावाचं माकड त्याला गल्या आणि बल्याची जागा दाखवतो. या संपूर्ण व्यक्तिरेखेत हा गंग्या नावाचा माकड अत्यंत महत्त्वाचा आहे. पण ज्या दिवशी यंकू गेला त्या दिवसापासून हा गल्या झाडावरती चढून बसला. याला लोकांनी खाली बोलावलं पण तो खाली येईना. शेवटी त्यानं झाडावरूनच उतरून म्हणजे आत्महत्या केली, झाडावरून उडी मारून. आणि गंग्यानं आत्महत्या केली म्हणून रंगी नावाची ती माकडीन जी आहे, त्याची मादा जी आहे, तिनं जमिनीवरती डोकं आपटून आत्महत्या केली. असा या कथेचा शेवट आहे. ज्या माळावरती कधी काळी माकड मारून खाल्लं जात होतं त्या माळाचं नाव आता माकडीचं माळ असा पडलाय. तीन शब्दात जर मला ही संपूर्ण कादंबरी सांगायची असेल तर मी ही कादंबरी अशी सांगेल: भूक, भूक आणि भूक. पहिली जी भूक आहे ती पोटाची भूक आहे. ती भागवण्यासाठी या कादंबरीतले काही लोक उंदराचे बिळं खोदून त्यातलं धान्य बाहेर काढतात. वाटेल तो पक्षी, वाटेल ते प्राणी मारून खातात, पण स्वतःच्या पोटाची भूक भागवतात. दुसरी जी भूक आहे ती भूक आहे शरीराची भूक ती भागवण्यासाठी, वासनेची भूक भागवण्यासाठी हा संपूर्ण संघर्ष आहे. आणि तिसरी जी भूक आहे ती आहे सत्तेची भूक. धर्म नावाच्या या संपूर्ण व्यवस्थेचा विचार करताना आम्हाला ती भूक कशी शमवता येईल त्याचा विचार केला गेला पाहिजे. पण अण्णाभाऊ साठेच या भुकेवरती एवढ्या प्रखरतेनं का लिहू शकतात? तर जो माणूस गेला तेव्हा त्याला 3 दिवसांचं कुपोषण होतं. आठवडाभरापासून ज्या माणसाच्या घरात चूल पेटलेली नव्हती, अहो तुम्ही महिन्याचं मानधन आम्हाला एकसोबत देता, त्याच्यापेक्षा आठवड्या आठवड्याचं देत जा, म्हणजे आमच्या घरात चूल तरी पेटत जाईल, असं म्हणणारे अण्णाभाऊ साठेच खऱ्या अर्थानं भूक नावाच्या विषयावरती लिहू शकतात. ही सगळ्यात मोठी वास्तुस्थिती आहे. अगदी शेवट करतोय आणि या शेवटी मला फक्त तोच प्रश्न परत एकदा विचारायचा आहे की एवढा सगळा अन्याय होऊनही ह्या सगळ्या जाती जमाती धर्म नावाच्या संकल्पनेशी एवढी वर्ष जुळून काय आहेत? त्या जुळून आहेत कारण आम्हाला पुरुषार्थातच धर्म सांगणारा राम माहिती आहे. सत्य आणि दुराचारांच्या विनाशासाठी करावं लागेल ते सारं काही धर्म आहे असं सांगणारा कृष्ण माहीत आहे. माणूस कुठे जन्माला आला, कधीही जन्माला आला, कोणत्या परिस्थितीत, कोणाच्या घरात, कोणत्या मुहूर्तावर जन्माला आला याच्यावरती त्याचं मोठेपण ठरत नाही, तर माणूस जिथं मेला तिथल्या लोकांसाठी तो काय करून मेला याच्यावरती त्याचं मोठेपण ठरतं असं सांगणारे तथागत गौतम बुद्ध माहीत आहे. तेव्हा मला जाणीवपूर्वक असं म्हणू द्या की धर्म माणसांना मोठा करत नाही, माणसं धर्माला मोठं करतात. माणसांचं मोठेपण धर्माला मोठं करत असतं, ही सगळ्यात मोठी वास्तुस्थिती आहे. ते मोठेपण या धर्माला येवो एवढा आशावाद. शेवटी एवढंच की नको ते चंद्र तारे अन क्षितिज वाट्याला, नको ते चंद्र तारे क्षितिज वाट्याला, नभाच्या वाटणे वेळी फक्त हवा पाऊस वाट्याला. नको ते चंद्र तारे अन क्षितिज वाट्याला, नभाच्या वाटणी वेळी फक्त हवं पाऊस वाट्याला. मिळाले धर्म जाती पंथ वरवरचे ढिगाऱ्यानं, मिळाले जाती धर्म पंथ वरवरचे ढिगाऱ्यानं, कधी आलाच नाही आतला माणूस वाट्याला. तो माणूस तुमच्या आमच्या वाट्याला येवो हेच या समरसताच्या या संमेलनाच्या निमित्तानं आशावाद व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांची रजा घेतो. मनपूर्वक धन्यवाद.